विठ्ठल नामाची शाळा भरली. आज जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा चिंचोली, केंद्र फुलसावंगी, पंचायत समिती महागाव, जिल्हा यवतमाळ इथं आषाढी एकादशीचं औचित्य साधत शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा करून संपूर्ण गावातून स्वच्छता दिंडीचं आयोजन केलं आणि स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. या दिंडीमध्ये अनेक विषय घेण्यात आले. यामध्ये शिक्षण, आरोग्य, गावातील स्वच्छता, वृक्षारोपण या विविध विषयांवर दिंडीच्या माध्यमातून गावातील नागरिकांचं प्रबोधन करण्यात आलं. गावामध्ये जणू काही पंढरीचा राजा विठ्ठल गावात अवतरलाय असंच चित्र भासत होतं. शाळेच्या वतीनं नेहमी विविध सोहळ्यांचं औचित्य साधत नैतिक मूल्य रुजवण्याचा प्रयत्न केला जात आहे. सर्वधर्म समभाव, नीटनेटकेपणा, देशभक्ती अशा अनेक मूल्यांची जोपासना व्हावी यासाठी शाळेचे मुख्याध्यापक विनोद कांबळे, उपक्रमशील शिक्षक विकास कपाटेसर तसंच शाळा व्यवस्थापन अध्यक्ष, सर्व समिती सदस्य, समस्त गावकरी मंडळी, महिला मंडळ तसंच शाळेतले चिमुकले विद्यार्थी यांनी हा छोटासा प्रयत्न केला आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.